आता तुमच्या माहितीकरता मी सांगतो की ह्याच्यावर कदाचित माझ्यावर टीका सुद्धा होईल, पण मी रिअलिस्टिक बोलणारा कार्यकर्ता आहे. जसं तुम्हाला मी सांगितलं, हा रस्ता मी केला. आता तुम्ही सुदैवानं मला तुम्ही कधी हा प्रश्न विचारला नाही की मग तुम्ही टोल आमच्यावर का लावला होता. मी म्हटलं बरं झालं कोण विचारत नाही तर हा प्रश्न सांगायला नको. त्याचा उद्देश असा होता की महानगरपालिकेला स्वतःचे रस्ते मेंटेन होत नाही. आता हे रस्ते जर खराब झाले जे आता आम्ही केले त्यावेळेला, ह्याचा मेंटेनन्स आपण करू शकतो का? आणि टोल कोण भरणार होतं? आम्ही बाहेरनं कोल्हापुरात येणारी लोक टोल देणार होतो, ती पण कोण देणार होतं? ज्याची चार चाकी गाडी आहे, जो सिटी बसने येणार होता, बसने येणार होता, मोटरसायकलने येणार होता, रिक्षाने येणार होता, हा गरीब माणूस कोण देतच नव्हता. आंदोलन कोणासाठी झालं? आम्ही आमच्या ज्या चार चाकी गाड्या घेऊन कोल्हापुरात येतोय त्यांच्यासाठी झालं. मी त्याच्यावर बोलणार नाही, मला हा विषय नको आहे. पण कोल्हापूर शहराच्या ह्या रस्त्यांचं उद्याचं भवितव्य कुणी, त्यातलं काय झालं, त्याचं कोण भवितव्याची गॅरंटी कोण घेणार? आज हे रस्ते सिमेंटचे होते, पंचवीस वर्ष त्याचं आयुष्य होतं, त्याच्यानंतर हे रस्ते पुन्हा कसे निर्माण होणार? म्हणजे असाच हा हद्दवाढीचा सुद्धा प्रश्न आहे की हद्दवाढ पाहिजे हा राजकीय मुद्दा करण्यापेक्षा हद्दवाढीचा शहराला फायदा आहे का, हा पहिला प्रश्न. आज शहराच्या अंतर्गत जितकी उपनगर आहेत तिथं जर तुम्ही फाईव्ह स्टार फॅसिलिटी द्यायचा प्रयत्न केला, चांगले रस्ते दिले, चांगलं पाणी दिलं, चांगलं शिक्षण दिलं, चांगलं आरोग्य दिलं, कुठलं गाव त्या शहरात यायला नको का म्हणे? आज शहरामध्येच आपण जर पूर्ण सुविधा देत नसू तर मग आज ही गावं आत घेऊन उत्पन्न वाढणार आहे, उत्पन्न वाढणार आहे म्हणजे काय वाढणार आहे? सगळ्यांना जे असं वाटतं की हद्दवाढ झाली की कोल्हापूर शहराचं उत्पन्न वाढेल. मी बजेट तुमच्या समोर मांडलं, या बजेटमध्ये उत्पन्न वाढणार म्हणजे कुठलं प्रॉपर्टी टॅक्स? एखादं गाव आत आलं म्हणजे उत्पन्न कुठलं वाढणार, ते किती वाढणार? समजा ही शिरोली गाव आमचं आत आलं, शिरोलीतल्या प्रॉपर्टीचं उत्पन्न किती असेल जास्तीत जास्त, तिथला घरपाळा किती वाढेल आणि त्याच्या बदल्यात शिरोलीला तुम्हाला काय सेवा द्यायला लागतील, ह्याचा कधी गणित मांडतो. म्हणजे मी आज हा विषय का मांडला, का कोण हे विषय जाहीरपणानं कधी मांडायचा प्रयत्न करत नाही माहिती. हद्दवाढीचा मुद्दा आहे, पण हद्दवाढीचे फायदे काय हे एकदा अगोदर डिफाईन करायला पाहिजे. कुठल्याही विषयावर एक शॉर्ट अनालिसिस नावाचा प्रकार आहे, म्हणजे निर्णय प्रक्रिया कशी करावी, म्हणजे कुठल्याही निर्णयाची बाबा स्ट्रेंथ काय, अपॉर्च्युनिटी काय, त्याचे थ्रेट्स काय, त्याचा सगळ्याचा म्हणजे बाबा फायदा काय आणि तोटा काय दोन्ही बाजूला मांडलं पाहिजे आणि मग जास्तीत जास्त शहरासाठी चांगला निर्णय घेतला पाहिजे. दुर्दैवानं राजकीय विषय म्हणून आपण ह्या विषयांच्याकडे बघतो आणि मग त्याच्या विरोधात कोण बोलायचं धाडस करत नाही.
आणि मग हे विषय असेच पुढे चालू राहतात. आणि म्हणून त्याच्याबद्दल माझी भूमिका मी मांडली. अगोदर त्याचा फायदा तोटा बघावा, शहरातल्या लोकांना त्या लोकांना तो समजून सांगावा आणि खरोखर फायदा असेल तर सगळ्यांनी मिळून ते करावं.
नाही, पण.